नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्या मास्क मॅनला भेटायला येते. ती त्याला विचारते, काय झाले, मला इथे भेटायला का बोलवले, काही प्लान आहे का तुमच्या डोक्यामध्ये? मास्क मॅन म्हणतो, हो, मी जानकीला मला इथे भेटायला बोलवले. आता मी तिच्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स काढून घेणार आहे जे तिने तुझ्याकडून काढून घेतले होते. ऐश्वर्या म्हणते, पण जानकीच्या घराचे पेपर्स तुम्हाला कशाला हवेत? मास्कमॅन म्हणतो, याआधीही तुम्हाला हा प्रश्न विचारला होता तेव्हा मी काय बोललो होतो आठवतंय ना? ऐश्वर्या आधीच सगळं आठवतं. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मला आधीच्या पेपरशी काही घेणं देणं नाही आहे, पण मला एक सांगा, जानकी तुम्हाला का पेपर्स देणार? मास्कमॅन म्हणतो, ऐश्वर्या तू हुशार आहेस गं, पण माझ्या इतकी स्मार्ट नाही आहेस. जानकीकडून तू ते पेपर्स घेऊ शकत नाही, पण मी घेऊ शकतो. आणि तुला पैसे हवेत ना, त्यामुळे मी जे काही करतोय ना त्याला तू सपोर्ट करायचा. आणि तसंही तू माझी मदत केली काय नाही केली काय मला काडीचाही फरक पडणार नाही, पण तुला तो फरक पडू शकतो. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुम्ही काय सांगणार आहे तिला? मास्कमॅन म्हणतो, तिची आई माझ्या ताब्यात आहे असं सांगितलं आहे मी. ऐश्वर्या विचारते, खरंच ती तुमच्या ताब्यात आहे? मास्कमॅन म्हणतो, पटलं ना तुला? आता मी तिला पण असंच पटवून देणार खोटं बोलून. आता जा, तुला तुझं काम सांगितलं आहे ना ते काम कर, मी जानकीला भेटायला जातो. ऐश्वर्या तिथून निघून जाते. मास्कमॅन इथे मनात म्हणतो, ऐश्वर्या आत्ता मी तुला चुकून सांगितलं गं सगळं, पण अजूनही लगाम माझ्या हातामध्ये आहे आणि ती मी काही सोडणार नाही आहे. थोड्या वेळाने तो मास्कमॅन जानकीला भेटायला येतो. जानकी विचारते, कोण आहेस तू आणि काय हवं आहे तुला? तू जे काही करतोयस ना ते बरोबर करत नाही आहे. तुझी जर हिंमत असेल ना तर हा मुखवटा बाजूला कर, स्वतःचा चेहरा दाखव आणि मग माझ्याशी बोलायला ये. मास्कमॅन म्हणतो, तुला काय वाटलं गं, तू असं सगळं बोलशील आणि मी वैतागून माझा चेहरा बाजूला दाखवेल का तुला? जानकी, मी मूर्ख नाही आहे. जानकी म्हणते, मूर्ख नाही, भेकड आहेस तू. तो माणूस म्हणतो, जानकी अगं मी इथे आलो होते तुला मदत करण्यासाठी, तू मलाच इतकं सगळं बोलतेस? जानकी विचारते, कसली मदत? तो माणूस म्हणतो, अगं तुझी आई माझ्या ताब्यात आहे आणि तुला जर केस जिंकायची असेल तर तुझी आई तुझ्यासमोर यायला हवी. जानकी म्हणते, एवढं जर वाटतं तर सोड ना माझ्या आईला, मला माहिती आहे तू सोडणार नाही, तुला त्रास द्यायचा आहे ना आम्हाला. तो माणूस म्हणतो, बरोबर आहे जानकी, मला वाटत होतं ना त्यापेक्षा जास्त हुशार निघालीस तू. जानकी म्हणते, का असं करतोयस तू, सांग ना, का त्रास देतोय? ऐश्वर्याने जो व्हिडिओ दाखवला कोर्टामध्ये तो तूच काढला होतास ना? आधी आम्हाला खड्ड्यात टाकायचं आणि नंतर देव म्हणून मदतीला यायचं, हे काय करतोयस तू? मास्टरमॅन म्हणतो, यावेळेस मी खरंच तुझी मदत करणार आहे, मी तिला कायमचं मोकळं करणार आहे तुझ्या आईला. जानकी म्हणते, इतक्या सहज तू माझ्या आईला नाही सोडणार, मला माहिती आहे यामागे नक्कीच काहीतरी तुझा डाव असणार आहे. बोल आता, तुला माझ्या आईची सुटका करण्याच्या बदल्यात काय हवंय? तो माणूस म्हणतो, तुझ्या घरचे प्रॉपर्टीचे पेपर्स. जानकीला ते ऐकून एकदम धक्का बसतो. तर इकडे सारंग, ऋषिकेश, सौमित्र इन्स्पेक्टरकडे मदत मागायला येतात.
ऋषिकेश इन्स्पेक्टरला म्हणतो की तो मास्क मॅन ऐश्वर्याला मदत करतोय, त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करा. इन्स्पेक्टर म्हणतात, नाही, मी काही नाही करू शकत, माझे वरून हात बांधले गेलेत, कितीही इच्छा असली तरी मी मदत तुम्हाला नाही करू शकणार आणि कोर्टाने आदेश दिलेत तुमची चौकशी करायची, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई होणार हे नक्कीच. तर तिघंही घाबरतात. तर इकडे मास्क मॅन जानकीला प्रॉपर्टीचे पेपर्स मागतो. तो मास्क मॅन जानकीला म्हणतो, एका हाताने प्रॉपर्टीचे पेपर्स दे आणि दुसऱ्या हाताने तुझ्या आईला तू घेऊन जा. बोल आता, मान्य आहे का? जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, अजिबात नाही, प्रॉपर्टीचे पेपर्स मी देणार नाही. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मग तुझ्या आईला विसरून जा. जानकी म्हणते, काय करणार आहे माझ्या आईला? माझ्या आईला काही झालं ना? मास्कमॅन म्हणतो, तू काहीही करू शकणार नाही, तुझ्या आईसोबत तू पण बाराच्या भावात जाणार. जानकी, तू फक्त बोलू शकतेस, तू काही करू शकणार नाही. आधी तुझ्या आईच्या खुनाचा आरोप तुझ्यावरती होता, पण आता तुम्ही सगळेच जेलमध्ये जाणार. तू एक काम कर, तुझ्या आईला कायमचं विसरून जा आणि तुमची सगळ्यांची फॅमिली तिथे जेलमध्ये थाटा. हां. जानकी म्हणते, मी हात जोडते, पाया पडते, पण हे सगळं असं करू नकोस. हे करून काय मिळणार आहे तुला? मास्कमॅन म्हणतो, समाधान मिळणार आहे, पण एक लक्षात ठेव, तुला जर तुझ्या आईला काही होऊ द्यायचं नसेल, तुला शिक्षा होऊ द्यायची नसेल, तर उद्या दुपारपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर्स आणून दे आणि यातच तुझं भलं आहे. तर संध्याकाळी मास्कमॅनला भेटून जानकी घरी येते. सुमित्रा विचारते, जानकी कुठे गेली होती? जानकी म्हणते, मंदिरात गेले होते. सुमित्रा म्हणते, मला तुला काहीतरी सांगायचे, माझ्याकडून एक चूक झाली. आईच्या सांगण्यावरून मी ऐश्वर्याला फोन केला होता. मी ऐश्वर्याला फोन केला, पण ती शेवटी ऐश्वर्याच मला नको नको ते बोलली, मला माफी मागायला लावली आणि तिने मला ठणकावून सांगितलं केस मागे घेणार नाही. अवंतिका म्हणते, या सगळ्यावरती एकच मार्ग आहे, आपण वहिनींच्या आईला शोधून काढायचं. त्या समोर आल्या की त्या म्हणतील ऐश्वर्याने मला किडनॅप केलं होतं आणि मगच या सगळ्यातून आपण सुटू शकतो. जानकी मनात म्हणते, म्हणजे मी आईला शोधून काढलं तर या खोट्या केसमधून सगळेच बाहेर पडू शकतो, पण त्यासाठी मास्कमॅनला प्रॉपर्टीचे पेपर द्यावे लागतील. काय करू मी, मला काही कळत नाही आहे. तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजीला सगळं सांगते. सुमित्राचा फोन आला, ऐश्वर्या तिला काय काय बोलली हे सगळं सांगते. सयाजी ऐश्वर्याचं कौतुक करतात. कावेरीने सगळं ऐकलेलं असतं. कावेरी पुढे येते आणि ऐश्वर्याला ओरडते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या हे काय केलं आहेस तू? अगं हे बरोबर नाही आहे तुझं वागणं, आता तरी सुधार. सयाजी म्हणतो, थोबाड बंद ठेवायचा, अजिबात बोलायचं नाही. आधी त्या जानकीच्या बाजूने होतीस तू, तिला जाऊन फूस लावलीस आणि इकडे येऊन आम्हाला सांगतेस का? ऐश्वर्या म्हणते, जाऊ देत, हिला बोलून काही फायदा नाही डाडा, हिला काय त्यांचंच गुणगान गायचं असतं. ऐश्वर्या पुढे म्हणते, कोणी मला कितीही सल्ले दिले ना तरी मी मागे हटणार नाही आहे. मी जानकीला माझ्या पायावरती नाक घासायलाच लावणार आहे. ऐश्वर्या हे बोलत असते आणि तिचा फोन वाजतो. मास्कमॅनचा मेसेज आलेला असतो, मला आत्ताच्या आत्ता भेटायला ये असं त्यात लिहिलेलं असतं. ऐश्वर्या लगेच मास्कमॅनला भेटायला निघते. तर इकडे जानकी खूप कन्फ्यूज असते. एका बाजूला आई आणि एका बाजूला घराचे पेपर्स. जानकीला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं आणि ते प्रतिबिंब म्हणजे तिचं मन तिला सांगत असतं की ते प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाक.
पण जानकीचं दुसरं मन म्हणतं की नाही, हे प्रॉपर्टीचे पेपर्स द्यायचे नाही, आईला शोधून काढायचं. जानकीचं प्रतिबिंब तिला म्हणतं की जानकी, तुला हे पेपर्स द्यावेच लागतील. अगं अशा प्रॉपर्ट्या काय अनेक उभे राहतील, पण आईला सोडून आण, म्हणजे तुमच्यावरचा डाग पुसला जाईल. जानकी या सगळ्याचा विचार करते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झालं, काय कसला विचार करते आणि तू रडतेस का? जानकी सगळं सांगते. मास्कमॅनचा व्हिडिओ आला होता, त्याच्यामध्ये आई होती, त्याने भेटायला बोलवलं, प्रॉपर्टीचे पेपर्स मागितले, हे सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, जानकी आपण या सगळ्यावरती सगळे मिळून विचार करू, सगळ्यांना हे सगळं सांगू आणि नंतर बघू काय करता येईल ते. ऋषिकेश जानकीला खाली घेऊन जातो. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला येते. ती मास्कमॅनला म्हणते, ती जानकी आहे, जानकी सहज पेपर देणारच नाही. मास्कमॅन म्हणतो, माहिती आहे मला ती देणार नाही आणि त्यासाठी तुला माझी मदत करायची आहे, मी तुला सांगणार ते काम तू करायचे. ऐश्वर्या विचारते, पण मी काय करायचं आहे? मास्कमॅन म्हणतो, तुझं एखादं प्यादं त्या घरात असेलच ना? ऐश्वर्या म्हणते, हो आजी आहेत ना तिथे. तर इथे ऋषिकेश, जानकी, सौमित्र, अवंतिका, सारंग यांना सगळं सांगतात. आजी त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतात. सौमित्रला असं वाटतं की प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाकायचे आणि लताला सोडून आणायचं. पण दुसरीकडे सगळे विचार करतात आणि मनात म्हणतात, पण जर आपण एकीकडे त्याला पेपर्स दिले आणि त्याने जर सोडलंच नाही लताला तर? सौमित्र म्हणतो, यावर सुद्धा माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण प्रॉपर्टीचे डुप्लिकेट पेपर्स बनवून घेऊ. आजी ते सगळं ऐकून घेतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुसऱ्या दिवशी सौमित्र जानकीकडे ओरिजिनल आणि डुप्लिकेट पेपर्स देतो. तो जानकीला म्हणतो, रेड फाईलमधले हे ओरिजिनल पेपर्स आहेत आणि ब्राऊनमधले हे डुप्लिकेट पेपर्स आहेत. ऋषिकेश जानकीला ओरिजिनल पेपर कपाटामध्ये ठेवायला सांगतो. आजी लपून सगळं बघतात आणि ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या ते सगळं मास्कमॅनला सांगते. मास्कमॅन म्हणतो, म्हणजे गडबड नाही होणार. ऐश्वर्या म्हणते, नाही होणार, त्या तुमचं काम एकदम व्यवस्थित करतील आणि यावेळेस तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर्स मिळतीलच. थोड्या वेळाने आजी जानकीच्या रूममध्ये जातात आणि खरे पेपर्स काढून घेतात, त्या जागेवरती डुप्लिकेट पेपर्स ठेवतात. आजी पेपर्स ठेवत असतात आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो.